मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 5 डिसेंबर 2024 आणि आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती येत आहे या ठिकाणी माजलगाव. कमीत कमी दर 6700 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 6700 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. या ठिकाणी तुरीचे सर्वाधिक बाजारभाव होते 9135 रुपये, कमीत कमी दर 8500 रुपये आणि सर्वसाधारण दर 8610 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अचलपूर, जिल्हा अमरावती. कमीत कमी दर 9500 रुपये, जास्तीत जास्त दर 10,200 आणि सर्वसाधारण दर 9850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती सोलापूर. कमीत कमी दर 8100 रुपये, जास्तीत जास्त दर 9400 रुपये आणि सर्वसाधारण दर 9060 रुपये. त्यानंतर अमरावती, कमीत कमी दर 6001 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 9600 रुपये तर सर्वसाधारण दर 9350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर 9400, कमीत कमी दर 8400 आणि सर्वसाधारण दर 8885 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मलकापूर. या ठिकाणी कमीत कमी तूर बाजारभाव 5000 रुपये, सर्वसाधारण दर 8400 रुपये तर सर्व जास्तीत जास्त दर 9600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती कर्जत, जिल्हा नगर. कमीत कमी दर 8000 रुपये, जास्तीत जास्त दर 9000 रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 8000 रुपयापर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात काही बाजार समित्यांमधील अपडेट झालेले राज्यातील तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.